प्रश्न पहिला, सर्वात कठीण वस्तू कोणती? सर्वात कठीण वस्तू कोणती? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, हिरा. हिरा हा सर्वात कठीण वस्तू आहे. प्रश्न दुसरा, पेसमेकर हे टिमटिंबचा त्रास होणाऱ्या रुग्णाकरिता वापरतात. पेसमेकर हे हृदयाचा त्रास होणाऱ्या रुग्णाकरिता वापरतात. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, हृदयाचा त्रास. प्रश्न तिसरा, हृदयरोगासाठी उपयुक्त असे सफोला खाद्यतेल कोणत्या पिकापासून तयार केले जाते? हृदयरोगासाठी उपयुक्त असे सफोला तेल हे करडई या तेलापासून तयार केले जाते. ऑप्शन क्रमांक बी, करडई तेलापासून. प्रश्न चौथा, कार्बनचे सर्वात कठीण रूप कोणते? कार्बनचे सर्वात कठीण रूप कोणते? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, हिरा. कार्बनचे सर्वात कठीण रूप हिरा हे आहे. प्रश्न पाचवा, धुण्याचा सोडा या संयोगामधील रासायनिक पदार्थ कोणता? धुण्याचा सोडा या संयोगामधील रासायनिक पदार्थ सोडियम कार्बोनेट हे आहे. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, सोडियम कार्बोनेट. प्रश्न सहावा, हवेत उडणाऱ्या फुग्यात कोणता वायू घटक असतो? हवेत उडणाऱ्या फुगेत कोणता वायू घटक असतो? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, हेलियम. हवेत उडणाऱ्या फुग्यात हेलियम नावाचा वायू असतो. प्रश्न सातवा, कॉपर या मूलद्रव्याचे रासायनिक चिन्ह कोणते? कॉपर या मूलद्रव्याचे रासायनिक चिन्ह सी यू हे आहे. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, सी यू. प्रश्न आठवा, सोने या पदार्थाची रासायनिक संज्ञा कोणती? सोने या पदार्थाची रासायनिक संज्ञा कोणती? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, एयू. सोने या पदार्थाची रासायनिक संज्ञा एयू असे होते. प्रश्न नववा, विमानात विमानाचा शोध खालीलपैकी कोणी लावला? विमानाचा शोध खालीलपैकी कोणी लावला? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, राईट बंधू यांनी लावला. विमानाचा शोध राईट बंधू यांनी लावला. प्रश्न दहावा, भूकंप मापक यंत्राला शास्त्रीय नाव काय आहे? भूकंप मापक यंत्राला शास्त्रीय नाव काय आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, सिस्मोग्राफ. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, सिस्मोग्राफ. प्रश्न अकरावा, एड्स हा रोग कशामुळे होतो? एड्स हा रोग कशामुळे होतो? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, विषाणू. एड्स हा रोग विषाणूमुळे होतो. प्रश्न बारावा, श्वसनासाठी कोणत्या अवयवाची आवश्यकता असते? श्वसनासाठी फुफ्फुस या अवयवाची आवश्यकता असते. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी फुफ्फुस. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी फुफ्फुस. प्रश्न तेरावा, हाडांच्या निकोप वाढीसाठी खालीलपैकी कोणत्या व्हिटॅमिनची आवश्यकता असते? हाडांच्या निकोप वाढीसाठी व्हिटॅमिन डी ची आवश्यकता असते. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी व्हिटॅमिन डी. प्रश्न चौदा, प्रकाश संश्लेषणासाठी खालीलपैकी कोणता पदार्थ आवश्यक आहे? प्रकाश संश्लेषणासाठी खालीलपैकी क्लोरोफिल हा पदार्थ आवश्यक आहे. क्लोरोफिल, ऑप्शन क्रमांक बी क्लोरोफिल. प्रश्न पंधरावा, पेनिसिलियम हे कशाचे उदाहरण आहे? पेनिसिलियम हे कशाचे उदाहरण आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी बुरशी म्हणजेच फंगस. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी.